शेतीचं एक साधन असलेला बैल आज तो घरातला सदस्य झालाय. त्याच्या पावलांनी मातीशी एक वेगळं नातं तयार केलंय. जिथे श्रम आहेत, शांतता आहे आणि परंपरेची साक्ष आहे. कवठे गावामध्ये हे नातं अजूनही जपलं जातंय. ऊसाच्या वावरात जेव्हा बैल चालतो, तेव्हा सऱ्या केवळ तयार होत नाहीत, त्या मातीचा पोत जपतात. त्या मोकळा श्वास घेणं शिकतात. बैल चालताना जमिनीवरचा भार पसरतो, पाण्याचा निचरा योग्य होतो. इथे काम फक्त हाताचं नसतं, ते मनाचं आणि भावनेचंही असतं. ट्रॅक्टरमुळे वेळ वाचतो, मातीशी संवाद तुटतो. बैल असतो थोडं संथ, पण निसर्गाच्या लयीत. ही शेती मागं नेणारी नाही, ती आपलं नातं पुन्हा जपणारी आहे. आणि हे नातं कवठे गावच्या माणसांनी अजूनही घट्ट धरले. काळ पुढे गेला, पण मूल्य मागं नाही पडली. आजच्या धावपळीत आपण यंत्राकडे पळतो आहोत, पण खरं तर बैलाच्या डोळ्यातला विश्वास आणि शेतकऱ्याच्या हातातला दोर हेच प्रगतीचं खरं प्रतीक आहे. ही शेती केवळ अन्न देत नाही, ती मूल्य देते. ती आपल्याला शिकवते संयम, सहकार्य आणि निसर्गाशी जगणं. आणि शेवटी काम संपल्यावर शांत वावरातून मोकळ्या आभाळाखाली एकटा शेतकरी हळूहळू बैलांना बैलगाडीला झुकतो. बैल दमलेले पण शांत. शेतकऱ्याचा हात अलगद बैलगाडीच्या दांड्याजवळ जातो. त्याच्या हातातली दोरी आणि बैलांच्या डोळ्यातली विश्वासाची नजर, एक न बोललेलं नातं. गोड वाऱ्यावर हलकीशी बैलगाडी झुलते आणि त्याच्या त्यांच्या पाठीवरचा श्रम विसावतो. चला, एक क्षण थांबूया, या पावलांची भाषा ऐकूया, जी थेट मातीशी बोलते आणि आपल्या घराच्या दिशेने चालणाऱ्या या खिल्लार बैल जोडीचा आदर करूया.